हॅलो नमस्कार सखींनो, तुमचं Ujwala Kitchen Kattaमध्ये स्वागत स्वागत आहे. हे पहा, आपण वांग्याची रेसिपी बनवणार आहे. एक नवीनच प्रकार आहे. त्यासाठी बघ पहिलं काय करायचंय, हे साईडचं काढून घ्यायचंय. सर्व वांग्यांचं काढून घेऊ आपण. हे बघा असं याला जरा थोडी मोठी वांगी पाहिजे होते, पण नाही आहेत. आपण आता हे छोट्याच वांग्यांचं करूया. खूप छान अशी रेसिपी आहे, तुम्ही पाहिली सुद्धा नसेल. हे बघा, याचं वरचं हे काढायचं आहे असं. हे बघा असं काढून घ्यायचंय आणि त्याचा देठ पण काढून घ्यायचा आहे थोडा, एवढा असा ठेवला तरी चालेल. आता मी सर्व वांग्यांचं असंच काढून घेते. अजून एखाद्या वांग्याचं दाखवते. हे बघा, थोडी मोठी वांगी असली ना तर वांगीची रेसिपी तयार झाली ना खूप छान दिसतात. बाकी सर्व वांग्यांचं काढून घेते आता. हे बघा, चारही वांग्यांचं मी काढून घेतलेलं आहे. आता बघा कसं वांग कट करायचंय. हे बघा, हे बघा असं असं आणि पुन्हा असं उलटं करायचंय. हे बघा, हे असे काप झालेले आहे वांग्याचे.
बिचारा सासूमामा
तर सर्व वांगी मी अशीच कापून घेते. हे पहा, आपण सर्व वांगी अशी चिरून घेतलेली आहे. हे बघा, अशी फुलासारख्या पाकळ्या झालेल्या आहेत त्याच्या सर्व. आता काय करायचंय, एक पा, पा, पाणी घ्यायचं एका भांड्यामध्ये, त्यामध्ये मीठ घालायचंय. मीठ घालून घ्यायचंय आणि त्यामध्ये ही वांगी ठेवायची आपल्याला. अशी बुडून राहिली पाहिजे वांगी, त्यासाठी मी त्याच्यावर जड असं झाकण ठेवतीये, म्हणजे पाण्यात बुडून राहतील. हे बघा, मिठाच्या पाण्यात ठेवले, ते बुडून राहण्यासाठी त्याच्यावर हे झाकण ठेवले, जड वस्तू ठेवली आहे भांडं. आता हे बाजूला घेऊया. आता ब्रेडचे स्क्रब स्क्रब करून घेतलेले आहे, छोटे छोटे ब्रेड फिरून घेतलेले आहे.
आता एक बाउल घ्यायचा आहे. ब्रेड क्रम्स करून झाल्यावर एक बाउल घेतला आहे. त्या बाउलमध्ये हे बघा, चवीनुसार तुम्हाला तिखट कमी जास्त कसं पाहिजे तसं कमी दोन चमचे मिरची पावडर घेतली आहे, थोडा मसाला घेतलेला आहे, धना पावडर घेतली, हळद घेतली आहे, चवीनुसार मीठ घालायचं आहे. त्याच्यात थोडं कॉर्नफ्लॉवर घ्यायचं. मी दोन चमचे कॉर्नफ्लॉवर टाकते आहे, म्हणजे कुरकुरीत होतात वांगी. हे बघा, दोन चमचे घेतले. त्यात थोडासा मैदा घ्यायचा आहे. मैदा घेतलाय आपण आता. तोपर्यंत कढईत तेल गरम करण्यासाठी ठेवूया. हे बघा, हे सगळं आपण एकसारखं पाणी घालून मिक्स करून घेऊ. पेस्ट कर पेस्ट सारखं करायचं आपल्याला. अजून थोडं पाणी घालूया. बघा, व्यवस्थित झाली आपली आता पेस्ट. तर तेल गरम कर होतंय तोपर्यंत थांबूया जरा. हे पहा, आता पाण्यात जी आपण वांगी ठेवली होती ती काढून घेऊया. बघा, हे बघा कशी कडक पण झाले मीठ मिठामुळे, पण मिठाच्या पाण्यात ठेवलं होतं तर ते काढून घेऊया. ते एक स्वच्छ कपड्याने पुसून घ्यायची आहे. हे बघा, आता काय करायचं आहे आपण, हे जे पीठ कालवलेलं आहे, थोडं मीठ कमी वाटलं. खूप छान आणि चविष्ट रेसिपी होती बघा. तुम्हाला जर माझी ही रेसिपी आवडली तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. आता हे वांग आपण याच्यात बुडवणार. हे बघा, सगळं व्यवस्थित बुडवून घ्यायचं, सगळीकडे लागलेलं पाहिजे हे पेस्ट.
हे याच्यात बुडवलं की बघा व्यवस्थित बुडून झाले. आता काय करायचंय, आता हे बेड ब्रेड क्रम्समध्ये बुडवायचे आपल्याला. आता तेल आपलं गरम झालेलं आहे, त्यात सोडून घेऊया. हे बघा, हे असं सोडून घेऊया. मोठ्या गॅसवर असं खरपूस असे तळून घ्यायचे आपल्याला. हे बघा, आपण आता उलटून घेऊया. आता दुसरं वांग सोडून घेते मी. तर सर्व वांगी मी अशीच फ्राय करून घेते. हे बघा, आपली वांगी तयार झालेली आहे. आता एक राहिले ते पण काढून घेते. थोडंसं एक दोन तीन सेकंद. आता हे बघा, मी दुसऱ्या वांग्याचे असे गोल गोल काप करून घेतलेले आहे एका वांग्याचे, तेही आपण त्याच्यात बुडून तळून घेऊया. हे बघा, हे काढून घेते आता. सर्व वांगी आपली रेडी आहे. आता हे सगळे चिप्स वांग्याचे गोल गोल काप केलेत ना, ते या बॅटरमध्ये बुडवते. त्यात ब्रेड क्रम क्रम्स पण मिक्स केले त्या पिठामध्ये आणि ते तळून घेऊया आपण आता. हे बघा, खूप छान चविष्ट अशी ही रेसिपी लागतीये. तुम्ही एकदा करून बघा, एकदा करून पाहिले ना तर पुन्हा पुन्हा करून खाशाल. पहा, खूप छान होते. ते वांग्याची भजी झाली आहे की नाही बघा.
उलटी करून घेऊया आता. हे बघा, आपली रेसिपी तयार झाली आहे. किती छान बघा, किती खरपूस असं मस्त झालेली आहे ही रेसिपी. आपली रेसिपी तयार.